मित्रांनो नमस्कार. ह्या आहेत पाऊलवाटा, म्हणजे दऱ्याखोऱ्यातून चालताना कसं चालावं. पाऊलवाटा मी तुम्हाला आज दाखवत आहे. पाऊलवाटा पाहताना असं वाटते की हे पूर्ण जंगल आहे. आता हे काका आहेत माझ्यासोबत, ते या या पाऊलवाटेने हे चालतात. आता तुम्ही मला सांगा की हे कसं काका,
हा हा बोला ना.
पाऊलवाटेनं चालताना हा जो डेंजरस भाग आहे, तुम्ही कसं चालता हो अशा अतिशय कठीण प्रसंगातून?
आम्हाला ती आदत असते.
हो.
आणि त्याच्यानंतर जरासा पाय घसरला की गेला.
किती आतमध्ये जर समजा पाय घसरला माणूस तर किती खाली जाऊ शकतो?
कम से कम पन्नास ते साठ फूट खाली जाऊ शकते माणूस.
म्हणजे हे खाईमध्ये जाऊ शकते माणूस खाली.
हा हा खाईमध्ये जाऊ शकतात.
बापरे, अशा डेंजरस
म्हणजे ते त्यांचा जीव जाऊ शकते माणसाचा.
जीवसुद्धा जाऊ शकतो.
हो हो.
असं कोणी घसरलेलं आहे का काका अशा या खाईमधून?
नाही, आतापर्यंत एक गेलं तर काही वर्ष पहिले.
अच्छा.
पांडू म्हणून आहे, खडके आलाडोचं.
हां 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 हां
ते असं गवतासाठी आलं ते ह्या खोऱ्यात.
हां
ते सकाळी सकाळी आले तर ते त्याचा पाय घसरला गवताहून, तो मेला.
हां. अच्छा, म्हणजे असं समजा मृत्यूसुद्धा होऊ शकतो या डेंजरस जागेवर.
हा, हो होऊ शकते. हा, हे पाऊल वाटतं रस्त्याने.
बरं, तुम्ही अशा ठिकाणी काय गवत कापायला येता?
हा, गवत कापायला येतात.
बरं, तो गवत जो आहे तो कशासाठी असतो काका? म्हणजे गाई म्हशींना नाही काय?
हा, गाय म्हशी आणि गुरासाठी असते.
हां.
त्या चाऱ्यासाठी त्यांचं त्यांचं पोटाचं ते चारा म्हणजे तर त्याला द्यावंच लागते आम्हाला.
अच्छा, म्हणजे पाऊल वाटानं खाली उतरणे दरीमध्ये किती डेंजरस असते हे पाहे, पाऊल वाट आहे, पाहू शकता. म्हणजे वाट नाहीच आहे ती.